सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. अयोध्या येथे संपन्न होत असलेल्या भव्य दिव्य अशा श्री रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी येथे रविवारी 21 जानेवारी रोजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री काळामारुती आरती भक्त मंडळाच्या वतीने भव्य अशी शोभायात्रा व पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. राम जन्मभूमी अयोध्या येथे 22 जानेवारी 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्री रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. या सोहळ्यामुळे संपूर्ण देश राममय झाला आहे. या निमित्ताने सर्वत्र विविध कार्यक्रम व उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. या भव्य दिव्य सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर आमदार प्रकाश आवाडे यांचे मार्गदर्शन व सहकार्याने इचलकरंजी येथील श्री काळामारुती आरती भक्त मंडळाच्या वतीने शोभायात्रा व पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. श्री काळामारुती मंदिर IGM परिसर येथे आरती व पालखी पूजन होऊन शोभायात्रेचा शुभारंभ करण्यात येणार आहे. हुतात्मा अण्णा रामगोंडा शाळा, काजवे हॉस्पिटल, श्री शिवतीर्थ, कॉम्रेड KL Malabade चौक, महात्मा गांधी पुतळा, झेंडा चौक, गुजरी कॉर्नर मार्गे गावभागातील राम जानकी मंदिर येथे आल्यानंतर शोभायात्रेची सांगता होईल. यावेळी राम जानकी मंदिर येथे महाआरती करण्यात येणार आहे. या शोभायात्रा व पालखी मिरवणुकीत झांज पथक, लेझिम पथक, धनगरी ढोलसह विविध प्रकारच्या पारंपरिक वाद्यांचा समावेश असणार आहे. त्याचबरोबर राम, लक्ष्मण, सीता यांची वेशभूषा, भव्य रथ असणार आहे. तर शोभायात्रा मार्गावर रस्त्याच्या दुतर्फा आकर्षक रांगोळी रेखाटली जाणार आहे. या भव्य दिव्य शोभायात्रेत इचलकरंजी शहर व परिसरासह सर्वच नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.